स्वागत आहे मित्रांनो आपलं गाय म्हैस खरेदी विक्री संघ या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण मोडनिंबचा गाय बाजार पाहणार आहोत. तर आजची तारीख आहे दहा ऑगस्ट दोन हजार चोवीस, वार आहे शनिवार. तर सर्व प्रकारच्या गाय आज आपण पाहणार आहोत. व्हिडिओ त्यामुळे शेवटपर्यंत नक्की पहा. तर पाहू शकता ही पहिल्यांदाच ही वेला झालेली गाय आपण कव्हर करतोय. साधारणतः तिसऱ्या चौथ्या वेताची गाय असेल. तर ठेप्याला वगैरे चांगले. हो नमस्कार मामा, कितव्यांदा खाली होणार आहे?
चौथ्या
चौथ्यांदा. किती पिलेली?
बारा तेरा
बारा तेरा बारा तेरा. किंमत काय सांगता?
किंमत लाख रुपये.
लाख रुपये. द्यायचं घ्यायचं कसं होईल फायनल?
होईल कमी जास्त.
समोर समोर कमी जास्त होईल. नंबर सांगा आपला.
नंबर तिकडे ते पोरा.
बर बर चालतंय. नाव काय आपलं?
बोळे.
बोले. व्यापारी आहे शेतकरी? व्यापारी. गाव कोणतं आहे आपलं? परितेवाडी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. तर सामान्य शेतकरी आहे, यांच्यापाशी मोबाईल नाही. तर पाहिजे असेल जे आसपासच्या गावातील असतील त्यांनी संपर्क करू शकता. तर पाहू शकता आता हे टॉप क्वालिटीचं कालवड आपण पाहणार आहोत. झाडाला वगैरे मोठा आहे एकदम. तर पाहू शकता कासाला वगैरे कसा आहे. तर ठेप्याला साडात अंतर वगैरे एकदम टॉप क्वालिटीचं, हाईटला वगैरे. हो काय सांगताय किंमत यांची? तर किंमत एक लाख साठ हजार रुपये सांगतायत. फायनली एक लाख तीस हजार रुपये म्हणतायत. तर नंबर द्यायला नको म्हणतात कारण जास्त फोन येतात. पाहू शकताय नेट नोट चालू आहे तिथं. तर दुसरी गाय आपण कव्हर करू. तर पाहू शकता आता हे पण गाय मित्रांनो मोठे आहे. तर ह्याची पण आपण किंमत वेळ सगळं जाणून घेणार आहोत. नमस्कार मामा,
नमस्कार, बोला.
शेतकरी आहे व्यापारी आपण?
शेतकरी.
शेतकरी आहे का? बर, किती वेळा खाली होणार आहे गाय?
तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा. किती पिले हे मागच्या वेताला?
तेरा चौदा लिटर.
तेरा चौदा लिटर एका टायमिंगला.
हा,
किंमत काय सांगता?
तिची किंमत सांगतोय सव्वा लाख.
सव्वा लाख. बरं, द्यायचं घ्यायचं कसं होईल फायनल?
तिची एक दहा.
एकदा नंबर सांगा आपला.
सत्याहत्तर चव्वेचाळीस झिरो सहा एकोणऐंशी तेहतीस तेहतीस.
सत्याहत्तर चव्वेचाळीस झिरो सहा एकोणऐंशी तेहतीस. गाव कोणतं?
वरवडे,
वरवडे, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. नाव काय आपलं?
संतोष गायकवाड.
संतोष गायकवाड. तर पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकताय. गाय झाडाला वगैरे मोठे, साधारण दहा बारा दिवस बाकी आहेत का अजून? दहा बारा दिवस वेळेला बाकी आहे, पाहू शकता. तर मित्रांनो अजून एक सर्वांना सूचना आहे की गाय म्हैस खरेदी करताना आपापल्या जबाबदारीवर समोर समोर सर्व गोष्टी तपासून मगच खरेदी करा, जेणेकरून तुमची फसवणूक होणार नाही. तर आता हे पण कालवड आपण पाहणार आहोत. ठेप्याला वगैरे चांगला. मालक कोण आहे?
काय घेतली ते म्हणा.
दाताला कसं आहे कालवड? दुसरा आहे काय? काय किंमत सांगता?
काय किंमत सांगता?
पंच्याण्णव.
पंच्याण्णव. द्यायचं घ्यायचं कसं? ऐंशीच्या वर, ऐंशीला होईल का? नंबर सांगा ना तर.
नव्याण्णव एकवीस त्रेचाळीस झिरो दोनशे छप्पन.
हा. झिरो दोनशे छप्पन. गाव कोणतं आपलं? जाधववाडी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. चालतंय, ठीक आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. शेतकरी आहेत, पाहू शकता. दाताला कसं आहे?
दुसरं.
दुसरा आहे काय?
हम्म.
बर, काय किंमत सांगता? किंमत काय सांगताय म्हटलं? एक लाख दहा हजार. द्यायचं घ्यायचं
सांगा तुम्ही, बोला की.
काय? साठ पासष्ट हजाराला कितीला होईल फायनल? फायनल कितीला होईल?
फायनल एकच सांगा तुम्हाला.
हा.
नव्वद हजार.
नव्वद हजार. नंबर सांगा आपला.
हम्म?
नव्वद नंबर सांगा आपला.
मोबाईल नंबर का?
हा,
घे.
सांगा.
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सत्तेचाळीस झिरो चार झिरो पाच.
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सत्तेचाळीस झिरो चार झिरो पाच. गाव कोणतं?
दैवली.
दैवल, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
माढा.
नाव काय आपलं?
गणेश नलवडे.
गणेश नलवडे. व्यापारी आहे शेतकरी?
शेतकरी.
शेतकरी. चालतं, ठीक आहे. तर पाहू शकता मित्रांनो, हे ताजे वेलेले आहे बाजारात. तर सडात वगैरे अंतर ठेपायला पण चांगले. तर हे जे किंमत वेत वगैरे सगळं आपण जाणून घेणार आहोत. किती वेळ येताच आहे काय?
दुसऱ्या हाताचा आहे.
किती पिल्ले का?
ही पहिला रोला बारा बारा बेळ आहे.
पहिला रोला बारा बारा. खाली काय आहे?
खाली फोन झाले आता ज्युपिटरचा आहे.
कोण झालंय? किंमत काय सांगताय?
जी एक चाळीस सांग.
एक चाळीस. द्यायचं घ्यायचं काय?
देऊ हिशोबानं.
काय एक पंधराच्या आसपास होईल का?
हा हा.
दहा पंधरा. बर, नंबर सांगा आपला.
सत्याहत्तर शहात्तर झिरो एक सत्तावीस शहात्तर.
सत्याहत्तर शहात्तर झिरो एक सत्याहत्तर सत्याहत्तर शहात्तर.
सत्याहत्तर शहात्तर झिरो एक सत्तावीस शहात्तर.
गाव? डबल सांगा बर नंबर सांगा डबल.
हा, सत्याहत्तर शहात्तर झिरो एक सत्तावीस शहात्तर.
हा. झिरो एक.
गाव कुर्डू, तालुका माढा.
बर, चालतं, ठीक आहे. तर पाहू शकताय गाय पण तशी टॉप क्वालिटीची आहे. सडात वगैरे अंतर ठेप्याला वगैरे. तर पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. तर पाहू शकता आता हे कालवड आपण पाहतोय. कालवडीसाठी कमेंट येतात. दाताला कसं आहे कालवड बाया? साय दाते. काय किंमत सांगता?
चाळीस.
चाळीस हजार. दाताला साय दाते आहे ना? एवढी किंमत नाही होत. फायनल कितीला होईल तरी? नंबर सांगा बरं.
बत्तीस.
नंबर
त्र्याण्णव छप्पन अठ्ठेचाळीस सत्तावीस अठ्ठेचाळीस अठ्ठावीस.
त्र्याण्णव छप्पन अठ्ठेचाळीस. बर, गाव कोणता?
अंजनगाव.
अंजनगाव. शेतकरी आहेत का? बर, चालतंय. सायदा ते पिशवी क्लिअर आहे का? चालतंय. लागून कसं काय निघालं नाही मग इतके दिवस झाले? एक मास केला. चालतंय, ठीक.
गेलेली काय
किती दिवस झालं वेलेले? किती दिवस झालं वेलेले?
पंधरा दिवस झाले.
पंधरा वीस. किती दूध भरतंय?
दूध पंधरा सोळा लिटर दूध देईल.
पंधरा सोळा लिटर. किंमत काय सांगता?
पाचशे हजार द्यायचे की काय जर
द्यायचं घ्यायचं कसं? नंबर सांगा बरं आपला.
नव्वद एकवीस पंधरा पंच्याऐंशी अठ्ठावीस
नव्वद एकवीस पंधरा पंच्याऐंशी अठ्ठावीस. गाव
टाकळी टर्न टाक.
तनू टाकळी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
हा विष्णू कुंभार.
नाव काय आपलं? विष्णू कुंभार. वासरू कुठं आहे हिचं? पलीकडल्या साईडला आहे. खाली काय कालवड काय खोंड आहे?
हा कालवड आहे.
तर पाहू शकताय काळ वांड कालवड आहे खाली. पासष्ट हजार रुपये सांगतायत, कमी जास्त होतील. पंधरा सोळा लिटर चालूला दूध आहे. घरी गिरायक आल्या पिऊन द्याचाल का? घरी गिरायक जर एखादा आलं तर पिऊन द्याचाल का त्याला? बर चालतंय, ठीक आहे.
अजून काय
पाहू शकताय दाताला आदत कालवड आहे. किती महिन्याचा आहे?
हे आठ
आठ महिन्यात. काय किंमत सांगता ह्याची?
हे किंमत सांगतोय पंचवीस हजार.
पंचवीस हजार. द्यायचं घ्यायचं कसं?
काय कमी असं होईल इकडे तिकडे.
काय पंधराच्या आसपास नाही का?
नाही नाही, वीस वीसच्या पण नाही.
वीसच्या फोन नंबर सांगा बरं आपला.
ब्याण्णव सव्वीस झिरो दोन चोवीस चौऱ्याहत्तर.
ब्याण्णव सव्वीस झिरो दोन चोवीस चौऱ्याहत्तर. गाव कोणतं?
करकंब.
करकंब. करकंब बोसत, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
हां
पाहिजे असेल तर कॉल करू शकता. शेतकरी आहे ना आपण? तर पाहू शकता हे वेलेले गाय वासरू तिचं आहे, ह्या गायचं आहे.
हा,
पाहू शकता. खाली काय आहे? कालवड आहे का? कालवड आहे. कधी वेलेले आहे काय?
दोन तीन दिवस झाले.
दोन तीन दिवस झाले. किंमत काय सांगता? पंच्याऐंशी हजार. दूध किती भरतंय काय? नऊ दहा नऊ दहा एका टायमिंगला. बर, फायनल काय होईल ह्याचं तरी? समोर समोर आल्यानंतर कमी जास्त होईल. नंबर नंबर नाही का? तर सारखे फोन येतात त्यामुळे नंबर नको म्हणतायत. पाहू शकता. गाव कोणतं आहे तुमचं?
वरवड.
वरवड, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. पाहिजे असेल तर आसपासच्या गावातील संपर्क करू शकता. ठीक आहे. नाव काय म्हटलं आपलं? दत्ता शिंदे. चालतं, ठीक आहे. तर पाहू शकता मित्रांनो, मोडनिंब बाजारात आता ही म्हैस मला चांगली वाटली, त्यामुळे आपण ही कव्हर करतोय आपण म्हैस. तर पाहूया काय किंमत म्हणतायत ह्या पंढरपुरी म्हशी. हो, किती दिवस बाकी आहेत खाली व्हायला?
खाली अजून दहा दिवस आहेत.
दहा दिवस आहेत का?
साहेब
किती वेळ येताच आहे? होय, किती वेळ येत आहे बाया?
दुसरा आहे, दुसरं दात पाडले आता कडे नुसतं
दुसरं. किंमत काय सांगताय? एक वीस. द्यायचं घ्यायचं कसं होईल फायनल?
होईल की कमी जास्त.
नंबर सांगा बरं आपलं.
त्र्याऐंशी एकोणतीस तीस तीस झिरो सात.
गाव कोणतं?
मोडणी मी
घेतलाच आहे का तुम्ही? चालतंय, ठीक आहे. दुधाला किती पिलेले?
पहिले तर चार लिटर दिली.
पहिले आता चार चार लिटर पिलेला. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता.
खायला बियाला कडे काय काय शांत
बर चालतंय, ठीक. नाव काय म्हटलं आपलं?
कुलदीप चव्हाण.
कुलदीप चव्हाण. चालतंय, ठीक.
तर मित्रांनो, आजचा मोडनिंब गाय बाजार आपण इथे थांबवणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास तर शेतकऱ्यांना पण हा शेअर करा, जेणेकरून त्यांना पण घर बसल्या बाजाराची माहिती होईल. धन्यवाद.